आधी ठाकरेंच्या सुनावणीचा अंदाज घेतला, मुलीची राजकीय सोय पाहिली आणि मग पवारांनी उघड उघड आपला निर्णय सांगितला. सुप्रीम कोर्टातील शिवसेनेच्या निकालावरून पवारांनी राजकीय वारे कुठल्या दिशेनं वाहतंय त्याची दिशा ओळखून घेतली. त्यामुळेच गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या राष्ट्रवादीच्या विलीनीकरणाच्या चर्चेला आता खुद्द शरद पवारांनीच हवा दिली. आतापर्यंत केवळ कार्यकर्त्यांचं मत म्हणून सुरू असलेली ही चर्चा उघड उघड होऊ लागली आहे. सुप्रीम कोर्टातील हालचाली बघता आपलीही डाळ काही शिजणार नाही हे पाहून पवारांनी देखील आपला हुकमी एक्का उघडला. अजित पवारांसोबत जाणं ही तर श्रींची इच्छा एवढंच ऐकायचं बाकी राहिलंय. शरद पवारांनी आपल्या पक्षातील त्या एका गटाच्या खांद्यावर बंदूक ठेवून स्व इच्छित निशाणा साधलाय. पक्षातील काहींना अजित पवार गटात विलीन होण्याची मनस्वी इच्छा आहे, त्यामुळे आता निर्णय सुप्रियाचा आहे असं म्हणून शरद पवारांनी आपली पुढची राजकीय दिशा स्पष्ट केली आहे. ज्या शरद पवारांना राज्यातील महाविकास आघाडीचा चेहरा मानलं जात होतं, आता तेच पवार पुन्हा एकदा राज्यात भाकरी फिरवण्याच्या तयारीत दिसत आहेत. नेमकं घडलंय का? दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यास आश्चर्य वाटायची गरज नाही. सुप्रिया आणि अजित दोघांनी मिळून एक व्हायचं की नाही ते ठरवावं असं सार्वजनिक आणि अनौपचारिक गप्पांमध्ये पवारांनी सांगून दोन्हीही राष्ट्रवादींचं काम सोपं केलंय. सुप्रिया सुळेंच्या तीन टर्म खासदारकीच्या झाल्यात, मात्र एकदाही सुप्रिया सुळेंना केंद्रात सत्तेत राहण्याची संधी मिळाली नाही. हे दुःख पवारांना सलतंय असं दिसतंय आणि म्हणूनच पवारांनी मुलीला सत्तेत राहता येईल अशा काही हालचाली करायला सुरुवात केली आहे. गेल्या काही दिवसांपासून ठाकरे बंधू एकत्र येणार अशा चर्चा सुरू आहेत. अशातच आता राष्ट्रवादी सध्या विलिनीकरणाचे वारे सुरू आहेत का असा सवाल पुन्हा चर्चेत आला. पवारांच्या राष्ट्रवादीचा एक गट अजित पवारांसोबत जाणार का अशा चर्चा सुरू झाल्या. याला निमित्त ठरलंय पवारांनी केलेलं मोठं वक्तव्य. इंडियन एक्सप्रेसला दिलेल्या मुलाखतीत शरद पवारांनी हे वक्तव्य केलंय. आमच्या पक्षातील एका गटाला अजित पवारांसोबत जावं वाटतंय असं वक्तव्य पवारांनी केलंय. इंडिया आघाडीच्या सद्यस्थितीवरही पवारांनी भाष्य केलंय. तसेच संसदेत विरोधी पक्षात बसायचं की नाही हे सुप्रिया सुळे यांनी ठरवावं असं सूचक वक्तव्य पवारांनी या मुलाखतीत केलंय. पवारांच्या या वक्तव्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये विलिनीकरणाचे वारे सुरू झालेत का अशा चर्चा रंगल्या. आमच्या पक्षातील एका गटाला अजित पवारांसोबत एकत्र काम करावं असं वाटतंय, तर दुसऱ्या गटाला वाटतंय की भाजपसोबत जाऊ नये. इंडिया आघाडी सध्या सक्रिय नाही आणि त्यामुळे विरोधी पक्षात बसायचं की नाही हे आता सुप्रिया सुळेंनी ठरवावं असं पवारांनी म्हटलंय. विधानसभा निवडणुकांच्या निकालानंतर शरद पवारांच्या पक्षात दोन मतप्रवाह निवडून आलेल्या आमदारांमध्ये पाहायला मिळतंय. अनेक आमदारांनी अजित पवारांसोबत जाण्याची इच्छा व्यक्त केली होती, पण या संदर्भात माध्यमांसमोर कोणीही वक्तव्य केलं नव्हतं. दरम्यान पवार गटातील अनेक आमदार मतदारसंघातील प्रश्न घेऊन अजित पवारांची भेट घेत असतात, तर काही आमदार प्रसार माध्यमांवरती अजित पवारांवरती टीका करताना दिसून येतात.
त्यामुळे या चर्चांना पुन्हा एकदा उधाण आलंय. रयत शिक्षणच्या अनेक कार्यक्रमात दोन्ही पवार एकत्र आल्याचं पाहायला मिळालं होतं. त्यानंतर पवार पुन्हा एकत्र येण्याच्या चर्चांना उत आला होता. पवार आणि अजित पवार यांच्या काही वेळा एका उद्योगपतीच्या घरी गुप्त बैठका देखील झाल्या आणि तेव्हाच राष्ट्रवादीत काहीतरी शिस्त आहे अशी चर्चा सुरू होती. आता स्वतः शरद पवारांनीच यावर भाष्य केलंय. त्यामुळे राजकारणात पुन्हा काही मोठं घडणार का याची शक्यता वर्तवण्यात येते. शरद पवारांच्या पक्षाने लोकसभेत दहा पैकी आठ जागा जिंकून घवघवीत यश मिळवलं होतं, परंतु हा स्ट्राईक रेट विधानसभेत राखणं पवारांना शक्य झालं नाही. त्यानंतर लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर हर्षवर्धन पाटील, समरजित सिंग घाटगे यांच्यासारख्या नेत्यांनी विधानसभेतील पराभवानंतर पुन्हा शरद पवारांची साथ सोडून आधीच्या पक्षांची वाट धरली आहे आणि त्यामुळे विधानसभेतील पराभवापासून शरद पवार गटातील नेतेही काही प्रमाणावरती अस्वस्थ आहेत. पवारांना नुकताच जळगाव जिल्ह्यात मोठा हादरा बसला. शरद पवारांचे विश्वासू डॉक्टर सतीश पाटील व गुलाबराव देवकर या दोन्ही माजी मंत्र्यांनी अजित पवार गटात प्रवेश केलाय आणि त्यामुळे भविष्यातील नांदी पाहता पवारांना अधिक नुकसान होण्यापेक्षा पवारांना साथ देणं गरजेचं वाटू लागलंय. दुसरीकडे रोहित पवार, जितेंद्र आव्हाड यांच्या गटाला अजित पवारांची साथ नकोय, तर जयंत पाटील, अनिल देशमुख या नेत्यांना अजित पवार गटात विलीन व्हावं असं वाटतंय. त्यामुळे पक्षातील ही दुही बघता शरद पवारांनी अंतिम निर्णय सुप्रिया सुळे यांच्यावर ढकलला. पवार महाविकास आघाडीचा चेहरा होते, त्यामुळे महायुतीत जाण्याची थेट घोषणा करणं तसंही पवारांना जड जाणार आहे आणि त्यामुळे सुप्रिया सुळे यांच्या माध्यमातून हा निर्णय घेणं अधिक सोयीचं ठरेल असं पवारांना वाटू लागलंय. शिवाय पक्षातील एका गटावर विलिनीकरणाचं खापर फोडून पवार स्वतः सेफ राहण्याचा प्रयत्न करतायत. पवारांच्या या गंभीर विधानामुळे राज ठाकरेंच्या एका विधानाची आठवण झाली. भविष्यात सुप्रिया सुळे केंद्रात मंत्री झाल्या तरी आपल्याला नवल वाटणार नाही असं राज यांनी आधीच सांगून ठेवलं होतं. ज्या पद्धतीने शरद पवार धक्कातंत्र वापरण्यात माहीर आहेत ते बघता त्यांचा गट कधीही महायुतीत सहभागी होण्याचा निर्णय घेऊ शकतो हे निश्चित आहे. सुप्रीम कोर्टाने चार महिन्यांच्या आत स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुका घेण्याचे आदेश दिलेत. बरोबर त्याचवेळी शरद पवारांनी ठरवून हे स्टेटमेंट केल्याचं म्हटलं जात आहे. रयत शिक्षण संस्थेच्या बैठकीत अजित पवारांशी वाढलेल्या भेटी, दिल्लीतील मराठी साहित्य संमेलनात स्वतः पंतप्रधान मोदी यांना शरद पवारांनी दिलेलं निमंत्रण, मोदींशी जवळचे संबंध असलेल्या गौतम अदानींशी शरद पवारांची भेट आणि मैत्री, सुप्रीम कोर्टाकडून देण्यात येत असलेली तारीख पे तारीख हे सर्व बघता शरद पवार महायुतीत सहभागी होण्याला मोठा वाव आहे. त्यामुळे भविष्यात सुप्रिया सुळेंच्या आडून पवार कशी सूत्र हलवतात हे बघणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. गेल्या काही दिवसांपासून पवार पडद्याआडून भल्या मोठ्या हालचाली करत होत्या, मात्र तो चित्रपट आता प्रदर्शित होतोय असं दिसून येत आहे.
बारा बारा पवारांच्या जन्मतारखेच्या दिवशीच ज्या अर्थी अजित पवार, प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ, सुनेत्रा पवार आणि विशेष म्हणजे अमित शहा पवारांच्या दिल्लीतील निवासस्थानी गेले होते, तिथूनच या खिचडीला शिजायला सुरुवात झाली होती. मात्र मसाले हळूहळू रयत शिक्षण संस्थेची भेट असो किंवा मग जय पवार यांचा साखरपुडा असो किंवा मग पुण्यातील नुकतीच झालेली भेट असो, मसाले टाकण्याची वेळ तेव्हा होती. आता योग्य वेळ कशी साधायची याकडे बघितलं होतं. मात्र कुठल्याही निवडणुका नव्हत्या आणि काही निर्णय घ्यावी अशी परिस्थिती नव्हती. पण ज्या अर्थी सुप्रीम कोर्टाने स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुका चार महिन्यात घ्या असं सांगितलं, त्यानंतर लगेचच पवारांच्या हालचाली वाढल्या. ठाकरेंच्या सुनावणीत काय घडतंय हेही पवारांनी बघितलंय. सुप्रिया सुळेंना कधीपर्यंत विरोधात बसावं लागेल हे सांगताही येत नाहीये. हे सगळं बघता शरद पवारांनी आपला निर्णय घेतलाय का असं म्हणायला आता जागा उरते. या सगळ्या घडामोडींकडे तुम्ही कसं बघताय? शरद पवार आणि अजित पवार यांनी एकत्र यायलाच हवं अशी प्रत्येकाची भूमिका जरी असली तरी सुद्धा ज्या अर्थी पवारांचा पक्ष फोडला गेला, चिन्ह घेतलं गेलं, कोर्टाच्या पायऱ्या झिजवाव्या लागल्या, एकमेकांवरती खालच्या पातळीवरती टीका झाल्या, मतदारांना तुम्ही दुहेरी भूमिकेमध्ये आणलं, काहींनी अजित पवारांकडे जाणं तर काहींनी शरद पवारांकडे जाणं पसंत केलं. तुतारी हे पवारांचं नवीन पक्ष असताना सुद्धा दहा जागा लढवून आठ खासदार पवारांना भूतो ना भविष्यती असे मिळाले. हे सगळे डावपेच बघता फक्त आणि फक्त सुप्रिया सुळेंची राजकीय सोय म्हणून पवार अजित पवारांसोबत हात मिळवण्याच्या बाता करतायत का असे प्रश्न तयार झाले. या सगळ्या चक्रव्यूहामध्ये अडकले ते एकटे उद्धव ठाकरे. सध्याच्या घडीला उद्धव ठाकरेंचीच कोंडी झाली आहे. महाविकास आघाडीचा प्रयोग करवणारे शरद पवार होते, मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरेंचा चेहरा प्रोजेक्ट करणारे शरद पवार होते. पक्ष आणि चिन्ह गेला त्या दिवशी शरद पवारच उद्धव ठाकरेंचे सल्लागार बनले होते. सगळ्या भूमिकांमध्ये उद्धव ठाकरेंना गृहीत धरलं गेलं. मात्र आता ज्यावेळी सत्तेमध्ये सहभागी होण्याची वेळ आली आहे त्यावेळी उद्धव ठाकरे या सगळ्या प्रक्रियेत कुठेच नाहीये. हा झाला पवारांचा सर्जिकल स्ट्राईक. या सगळ्या घडामोडींकडे तुम्ही कसं पाहता कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त व्हा. सुप्रिया सुळे आणि अजित पवारांनी मिळून एक व्हायचं का नाही हे ठरवायचंय, याचा अर्थ सांगतोय की पुढच्या काही महिन्यातच हे दोन्ही पक्ष एक दिसतील. या सगळ्या घडामोडींवरती जास्तीत जास्त व्यक्त व्हा आणि हा व्हिडिओ जरूर शेअर करा. जय महाराष्ट्र.